नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन टॉपिकवर बोलणार आहोत की प्रत्येकाला वाटतं असतं की आपण आपल्या नंबरवर किंवा आपल्या आधार कार्डवर किंवा आपल्या मोबाईल नंबरला किती सिमकार्ड कनेक्टेड आहेत हे जर तुम्हाला चेक करायचं असेल त्या संदर्भात मी माहिती तुम्हाला देतोय. आपल्या नावावर किंवा आपल्या मोबाईल नंबरवर दुसरं कोणी सिमकार्ड तर घेतलेलं नाही आहे ना, किंवा अगोदरच आपली सिमकार्ड बंद झालेत का, हे सगळं आपल्याला चेक करायचं असेल तर आज आपल्याला हा टॉपिक व्यवस्थित समजून घ्या. तर याच्यावर आपण बघूया कुठल्या वेबसाईटला जाऊन आपल्याला समजू शकतो. ओके, तर ही गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे ती ही आहे sancharsaathi.gov.in. तुम्हाला इथे दिसेल https sancharsaathi.gov.in. या साईटवर तुम्ही गेलात ना तर no mobile connection in your name याच्यावर क्लिक करायचं. No mobile connection in your name central गव्हर्नमेंटची website आहे. सेंट्रल युनियन मिनिस्टर वगैरे तुम्हाला इथे दिसतील. गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन, दूरसंचार विभाग, Government of India, Ministry of Communications. तर यांची लीगल वेबसाईट आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. https://sancharsathi.gov.in, sancharsaathi.gov.in या साईटवर तुम्ही जायचे. ओके, या साईटला गेला तुम्ही, इथं क्लिक केला no mobile connections in your name की ही विंडो ओपन होऊन जाईल तुमची. ओके, ही विंडो ओपन झाली की इथं तुम्ही आहे ना तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाका, ज्या मोबाईल नंबरला तुम्हाला चेक करायचं की कुठले कुठले सिमकार्ड्स अटॅच आहेत. इथे तुम्हाला जे कॅप्चा दिसतं ना, कॅप्चा इथे टाका. तुम्हाला जर कॅप्चा क्लिअर दिसत नसेल तर रिफ्रेश करा जोपर्यंत तुम्हाला क्लिअर दिसत नाही, आणि हा कॅप्चा तुम्ही इथे टाका. ओके, PMCHJB. पण इथे बघा जे कॅपिटल आहे आणि सी कॅपिटल आहे, मला क्लिअर दिसत नाही, मी पुन्हा हे करून घेतो. आता मला DEBAJD. ठीक आहे, इथे मी नंबर तुमचा टाकला 9890989010. ओके, तर मी एक जस्ट टेम्पररी नंबर सांगितले, खोटा नंबर आहे हा, मी माझा असंच तुम्हाला टाकलेला आहे. तर हा नंबर जस्ट उदाहरण म्हणून ते टाकलं. इथे व्हॅलिडेट कॅप्चर केला तुम्ही की तो OTP जाणार आहे. OTP गेला की तुम्ही तो OTP टाकायचा आणि इथे लॉग इन करायचं. लॉग इन केलं की सेकंड पेज ओपन होतो, ज्याच्यामुळे तुम्हाला जेवढे तुमच्या मोबाईलला कनेक्टेड सिमकार्ड्स आहेत त्यांची यादी येते आणि समोर डिलीटचं ऑप्शन पण येतं. तुम्हाला जर नको असेल तर डिलीट क्लिक करून तुम्ही ते डिलीट करू शकता, इनॅक्टिव्ह करू शकता. जे ठेवायचं ते ठेवा, नको असेल तर उडवून टाका. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या नावावरचे सिमकार्ड्स चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जे लोक पहिल्यांदा आपल्या चॅनलला आले त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.